आज आपण बनवणार आहे सुरमई. सुरमईचं आहे ना कालवण बनवणार आहे. मी अर्धी सुरमई घेतली, तीन सुरमई, एक दोन तीन चार, चार छोट्या सुरमई होत्या एवढ्या एवढ्या. त्याच्या आहे ना आपण तुकडे करून घेतले. हे बघा, ते स्वच्छ धुवून घेतलेत मी. अर्धी फ्राय करणार आहे आणि अर्धा कालवण करणार आहे. हे बघा, हे फ्राय करणार आहे. त्यासाठी मसाला अद्रक घेतलाय तीन चार तुकडे, थोडा अद्रक घेतलाय, दोन कांदे घेतलेत, लसूण घेतलाय, खोबरं घेतलंय, अर्धी वाटीला थोडं कमी आहे, कोथिंबीर घेतली आणि याच्यामध्ये टाकणार आहे जिरं आणि धने. पहिला आपण आहे ना मसाला बनवण्यापूर्वी ना अद्रक, लसूण मसाला करणार आहे. तीन तीन चार मिरच्या घेतल्या, दोन तीन लसणाच्या फोड्या, अद्रक, थोडी कोथिंबीर, हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. नंतर आपण मसाला बनवणार आहे. जिरे टाकूया. हे आपण फ्राय करणार आहे ना मच्छी, त्याच्यासाठी आहे. आणि हे घेतलंय आपण वाटण, आपण जे कालवण करणार आहे ना सुरमईचं, त्यासाठी. याला आता आपण हळद आणि मीठ लावूया. मीठ टाकूया आणि असं कालवून घेऊया. ठेवूया बाजूला. आणि आपण जे मसाला घेतलेला ना ते बारीक करून घेऊया. टाकूया हळद. आता हे मच्छी फ्राय करायची आहे ना, याला आपण आहे ना लावून ठेवूया. हळद, मीठ आणि जो मसाला बारीक केलाय ना तो म्हणजे टाकूया आगळ. हे कोकम आगळ आहे, एक चमचा आगळ टाकलाय मी. मीठ टाकूया. आणि जे आपण मसाला बारीक केला ना, थोडा लसूण, अद्रक, कोथिंबीर, जिरं आणि मिरची ते टाकूया आता.
हे लावून आहे ना याला थोडा वेळ ठेवूया आपण, अर्धा तास किंवा तुम्हाला वाटेल तेवढा वेळ, अर्धा तास वीस मिनिटं ठेवू शकता तुम्ही. त्याला ठेवून देऊया आपण अर्धा तास झाकून. इकडे मसाला घेतला आपण, अर्धी वाटीला थोडं कमी आहे खोबरं, वल्ल खोबरं आहे. दोन कांदे घेतलेत, लसूण घेतलाय, इकडे आठ नऊ कुड्या अद्रक घेतलंय मी थोडंसं, आणि कोथिंबीर घेतली. त्या मिक्सरमध्ये आपण आहे ना बारीक करून घेणार आहे. याच्यामध्ये जिरं आणि धने हे पण टाकणार आहे एक एक चमचा. हे अर्ध बारीक करून घेतलं मी, त्याच्यामध्ये टाकूया जिरं, बारीक करून घेऊया. आणि आपण धने पावडर टाकणार आहे. आपण बारीक करून घेतले. इकडं कांदा पण बारीक करून घेतला मी, मिक्सरचं भांडं छोटं आहे ना त्यामुळे. आता हे सगळं मिक्स करूया. मिक्स करून घेतलं आपण सगळं. आता आपण कालवण बनवायला सुरुवात करूया सुरमईचं. सुरमईच्या कालवणामध्ये ना कैरी टाकणार. तेल गरम झालंय, ह्याच्यात सोडूया आपली सुरमई. झाली आपली मच्छी फ्राय. म्हणजे थोडंसं फ्राय करून घ्यायचं असतं, कालवणात फुटू नये म्हणून. काढून घेऊया. काढून घेतले आता आपण. आता ह्याच्यात थोडं तेल आहे, आपण मच्छी फ्राय करून घेतलेली ना, थोडं तेल आहे, अजून थोडं तेल टाकूया. मच्छीच्या कालवणाला ना तेल जास्त लागतं. आणि जे वाटण करून घेतलं होतं ना आपण ते टाकूया.
हे चांगलं वाटण आहे ना तेल सुटूपर्यंत परतून घेऊया. वाटण आहे ना चांगलं परतून घेतलं आपण. त्याच्यात टाकूया आपण मसाले. धने पावडर दोन चमचे धने पावडर, गरम मसाला एक चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर दोन चमचे, आपला घरगुती मसाला एक, दोन, तीन, साडेतीन. हे कालवण थोडे तिखटच छान लागतं. कुठलं पण मच्छीचं कालवण ना तिखटच छान लागतं. थोडं तेल कमी मला वाटतंय म्हणून थोडं तेल ओतूया एक चमचा. कालवणाला कशी वर तरी यायला पाहिजे ना, तर मसाला चांगला तेल सुटूपर्यंत भाजून घेऊया आपण. म्हणजे टाकूया मीठ. मीठ जास्त नाही, अर्धा चमचा मीठ टाकलं मी, परत पाहिजे तर टाकता येईल. थोडं पाणी ओतूया, मसाला खाली लागू नये म्हणून. शेवटी टाकूया आपण बिर्याणी मसाला एक चमचा आहे छोटा. चांगला मसाला आपला परतलाय, तेल पण सुटलंय बघा मसाल्याला. त्याच्यामध्ये टाकूया कैरीचे तुकडे. हे दोन कैरीचे तुकडे आहेत. मी कोकम नाही टाकणार कारण का आंबट लागतं, थोडं आंबट लागायला पाहिजे ना म्हणून. एकदम मसाला मस्त भाजलाय. पाणी ओतूया आता आपण त्याच्यात एक ग्लास. सगळं कालवून घेते मी. दोन ग्लास पाणी ओतलंय. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही हे करू शकता, पातळ घट्ट. मी मीडियमच ठेवणार आहे. त्याच्यातून अर्जून अर्धा ग्लास पाणी ओतणार आहे. हा झालं आपलं. ह्याला उकळी आली की आपण जे अगोदर मच्छी हे करून घेतलेलं ना फ्राय करून, ते आपण टाकणार आहे.
कालवणाला चांगले उकळे आले. आता टाकूया आपण सुरमई, जे फ्राय करून घेतलेलं ना आपण ते टाकूया. झाले आपले दोन मिनिटं. गॅस करूया बंद. आणि आपण मच्छी आहे ना ही सुरमई फ्राय करायला घेऊया. आता आपण आहे ना मच्छी फ्राय करायला घेणार आहे. याच्यावर आपण मग असे मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट लावलेली, त्याच्यावर टाकूया मसाले आपले. काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे ही तीन चमचे टाकले. हळद मी अगोदर पण टाकलेले, आता पण थोडी टाकते. गरम मसाला एक चमचा, धने पावडर दोन चमचे, आपला बिर्याणी मसाला एक चमचा टाकूया, मीठ चवीप्रमाणे. अगोदर पण मीठ टाकलं होतं ना आपण, म्हणून. मसाला आपण ना सगळा लावून घेतलाय मी. हे बघ, आता कोटिंग करण्यासाठी ना रवा घेऊया. बारीक रवा आहे हा, अर्धी वाटी रवा आहे. थोडा काढून घेऊया, लागला तर परत टाकता येईल, कारण की ह्याच्यात आपण आहे ना हे पण टाकणार आहे काय आपलं तांदळाचं पीठ. एक वाटी रवा आहे, छोटी वाटी आहे, टाकूया तांदळाचं पीठ. एक चमचा तांदळाचं पीठ घेतलंय, चमचा छोटा आहे ना, चांगलं मिक्स करूया.
काश्मीरी लाल मिर्च पावडर हे आपण आहे ना ह्याचा वापर जास्त करतो नेहमी. दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकले, मीठ टाकले, त्यात पण अगोदर पण टाकलं होतं मी आणि आता पण टाकलंय, थोडं थोडं टाकलंय, जास्त नाही. हे आपला घरगुती मसाला आहे, एकच चमचा टाकणार आहे कारण का भरपूर आपण मसाले टाकलेत ना म्हणून. आता हे आपण मिक्स करून घेणार आहे. चांगलं मिक्स करून घेतलं. जे आपण मच्छी हे केले ना आता मसाले लावून ठेवले आहेत तर ते ह्याच्यात ठेवूया, लावून घेऊया असे. तेल पण आपलं गरम झालंय, तेल गरम झालं तर मच्छी ठेवूया. असेच आहे ना फ्राय करणार आहे आपण. आता आपण पलटी करून घेऊया. पलटी करून घेतलंय मी. आता एका बाजूने भाजून घेतलंय, दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया.
पण कढीपत्ता टाकायला विसरलो होता, कढीपत्ता टाकूया. मग दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घेतलाय, या बाजूने फ्राय करून घ्यायचंय बाकी. सगळे मच्छी फ्राय झाले, आता आपण काढून घेऊया. दुसरा घाणा पण आहे ना आपण असाच फ्राय करून घेणार आहे. हो, झालं तयार. हे सुरमई का हे आहे कढी आणि सुरमई फ्राय. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.